सर्वजण हे समाजकार्य विद्यार्थी या ठिकाणी आज उपस्थित आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि आमचा मूळ उद्देश ह्या ठिकाणी येण्याचा, निवेदन देण्याचा हा एकच आहे की जो समाजकार्य हा विषय आहे तो कंपल्सरी करण्यात यावा. जो दिव्यांग कल्याणची आता जी नवीन भरती निघत आहे, वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन, त्यामध्ये विशेष कौशल्य धारण करून जे विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत तेच ते विद्यार्थी दिव्यांग कल्याण विभागातील त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी किंवा तिथे चांगला न्याय देण्याचं काम हे फक्त सामाजिक कार्य विद्यार्थीच करू शकतात.
हा विद्यार्थी एम एस डब्ल्यू पात्रता विद्या धारक विद्यार्थी हा निराशेच्या गर्दीमध्ये जात आहे, कारण की बी एस डब्ल्यू आणि एम एस डब्ल्यू ही पदवी, पदव्युत्तर पदवी घेतल्यानंतर आम्ही करायचं काय? जर आम्हाला परत एनी ग्रॅज्युएटच्याच रांगेमध्ये उभं राहायचं असेल तर आम्ही हे कौशल्य घेऊन करायचं काय?
आम्ही दुसरीकडे नाही चालणार, कारण डॉक्टर एम एम बी बी एससाठी किंवा फार्मसी, ॲग्रिकल्चर आणि विविध डिपार्टमेंटला, इंजिनिअरिंगला एनी ग्रॅज्युएट नाही चालणार. मग आम्ही आमच्या समाजकार्य महाविद्यालय म्हणजे समाजकार्य विद्यार्थ्यांसोबत आम्ही एनी ग्रॅज्युएट का ॲडजस्ट करावं?